नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे जळगाव. या ठिकाणी आवक होती चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर, आवक होती एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पंचवीस रु पंचवीस रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समिती, सर्वाधिक आवक होती मित्रांनो सात हजार क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक होती साडेचारशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रातून धुळे बाजार समिती, या ठिकाणी त्रेपन्न क्विंटल आवक, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर सोलापूर, जास्तीत जास्त दर चार हजार पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर तीन हजार नऊशे आणि सर्वसाधारण सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती सोयाबीन लोकल, आवक अकरा हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर अडतीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चौदा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर सोयाबीन लोकल, आवक चार हजार पाचशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर पारंडा सोयाबीन नंबर वन, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक होती चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक आवक होती मित्रांनो सव्वीस हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर होते तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर लातूर मुरुड, आवक होती एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती का सोयाबीनचा वाण पिवळा आहे. कमीत कमी दर होते तीन हजार पाचशे पंचवीस, कमीत कमी दर या ठिकाणी सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये. आवक होती तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल. त्यानंतर यवतमाळ आवक होती सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर सोयाबीनचे सर्वसाधारण यवतमाळ येथे बाजारभाव तीन हजार नऊशे रुपये. त्यानंतर अकोट जिल्हा आहे अकोला, आवक होती बाराशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सोयाबीनचे बाजारभाव चौतीसशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर चिखली आवक होती दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे छप्पन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, सोयाबीनचा वाण पिवळा, कमीत कमी दर आहे तीन दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार एकशे ऐंशी रुपये. आवक पाच हजार चारशे सदुसष्ट क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड जिल्हा आहे नागपूर, आवक होती दोन हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकरदन पिंपळगाव रेणू, आवक होती पस्तीस क्विंटल, सोयाबीनचा वाण पिवळा, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगण हिंगोली खानेगाव नाका, आवक होती दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल, सोयाबीनचा वाण पिवळा, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक होती तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा आहे नागपूर, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दर्यापूर, सोयाबीनचा वाण पिवळा, तीन हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास. त्यानंतर देऊळगाव राजा, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे सोयाबीनला चार हजार शंभर रुपयाचा, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. त्यानंतर सेनगाव, आवक होती अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. त्यानंतर सिंधी, कमीत कमी सोयाबीनचे बाजारभाव तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव जिल्हा वर्धा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. त्यानंतर आष्टी जिल्हा वर्धा, आवक होती दोनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे साठ रुपये, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी जिल्हा यवतमाळ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी जिल्हा आहे वर्धा, आवक होती दोनशे तीस क्विंटल, सोयाबीनचा वाण पिवळा, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदुरा, आवक आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर चांदूर रेल्वे जिल्हा आहे अमरावती, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक आहे एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सोयाबीनचे तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अहमदपूर, आवक होती एक हजार सत्याहत्तर क्विंटल, सोयाबीनचा वाण पिवळा आहे, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये आणि कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गंगापूर, आवक एकोणसाठ क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले सोयाबीनचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात घसरण बघायला मिळालेली असून त्यामुळे शेतकरी राजा त्रस्त बघायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.